लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. तर आता डिसेंबरचा हप्ता 30 नोव्हेंबरच्या आत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा तर आता याच महिलांना मिळणार आहे. जर तुम्हाला हप्ता पाहिजे असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम आता जे की लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हप्ता जे की जमा होणार आहे, जे की डिसेंबरचा हप्ता, आता सर्वप्रथम तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. तर आता ज्या लाडक्या बहिणींची KYC राहिलेली असेल तर अशाने KYC करून घ्या. तर आता डिसेंबरचा जो काही हप्ता आहे ती तुम्हाला याच महिन्यामध्ये निवडणुकीच्या आधीच इथं मिळणार आहे. तर इथं आता सर्व महिलांसाठी खुशखबर आहे. सर्वप्रथम तुम्हाला अर्जदार लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता कोणत्या महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे डिसेंबरचा ती या महिलांच्या खात्यात इथं जमा होणार आहे. तर इथं तुमचा मोबाईल नंबर टाका, पासवर्ड. आता बरेच जणांचे जे काही प्रश्न येतात की पासवर्डमध्ये काय टाकायचं आहे, पासवर्डमध्ये तुम्हाला तुमचा पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड जर इथं लक्षात नसेल तर इथं तुमचा पासवर्ड विसरलात या इथं क्लिक करा. तर इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाका, कॅप्चा टाका, सेंड OTPवरती क्लिक करा. त्यानंतर जर तुमचं खातंच यावरती नसेल किंवा तुम्ही जिथून फॉर्म भरलेला असेल तिथून तुम्ही चेक करून घ्यायचं आहे. तर मी इथं तुमचा मोबाईल नंबर टाका, पासवर्ड टाका आणि कॅप्चा टाका. हा जो कॅप्चा आपण इथं टाकून घेऊया. तर आता यादी कशा पद्धतीने पाहिजे महिलांची ती आपण इथं दाखवणार आहे. तर इथं आपण ज्या कॅप्चा टाकून घेतलेला आहे, त्यानंतर इथं तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. तर यामध्ये आपण लॉग इन झालेलो आहोत. तर आता सर्व लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. तर आता जे की 30 नोव्हेंबरच्या आतच डिसेंबरचा हप्तासुद्धा महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सांगितलेले आहे. तर आता केलेले अर्ज, आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन येईल. ज्यांना कोणाला नवीन फॉर्म भरायचा असेल तर त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. अर्ज केलेले या ऑप्शनवरती क्लिक करा तर तुम्हाला जी काही यादी आहे ती तुम्हाला इथे दिसेल. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचं यादीमध्ये नाव आहे की नाही ते चेक करून घ्या. तर आता ह्याचे जे काही पैसे ते खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. या पैशाच्या आयकॉनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तुमच्या कोणत्या महिन्याचे पैसे इथं जमा झालेले आहेत ते तुम्हाला इथं दाखवले जाणार आहे. तर कोणत्या तारखेला याचे पैसे जमा झालेले आहेत ते सुद्धा तुम्हाला इथून चेक करता येणार आहे. सर्वांचे पैसे खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर इथं जी काही डेट आहे 25/11/4, तर 11व्या महिन्याचे सुद्धा जमा झालेले आहेत. तर आता डिसेंबर महिन्याचे सुद्धा 30 नोव्हेंबरच्या आत महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर इथं लाईव्ह प्रूफ तुम्ही इथं बघू शकता, जे काही 1500 रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर जर तुम्हाला याचे पैसे पहिल्यापासूनच जर मिळालेले नसेल तर कमेंट करून नक्की सांगा. सर्व लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. तर नोव्हेंबरचा हप्ता इथं जमा झालेला आहे. त्या पाठोपाठच आता डिसेंबरचा हप्तासुद्धा या महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. 30 नोव्हेंबरच्या आत महिलांच्या खात्यामध्ये निवडणुकीपूर्वीच इथं जमा होणार आहे. तरी तुम्हाला कशाच्याबद्दल व्हिडिओ पाहिजे कमेंट करून नक्की सांगा, आपण त्यावरती लगेच व्हिडिओ तयार करू.